माझी पुतणी डॉक्टर संपदा मुंडे हिनं काल अचानक आत्महत्या केली. आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता, नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली. आणि तिनं मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे, असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी सुसाईड करीन, असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला.
त्याच्या अगोदर त्यांनी लेखी तक्रार दिली होती ना?
ते लेखी तक्रार दिली होती DYSPकडे. त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही की पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे, आणि तिला ते सहन होत नव्हतं, म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करील. बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही माहीत नाही.